नमस्कार. नोटांची बंडले आणि या बंडलावरून बंडलबाज पुढाऱ्यांचा राजकीय व्यापार नेहमीच उघड होऊ लागलाय. या नोटांच्या बंडलाची तीन उदाहरणे आपल्या समोर आहेत. तिन्हीतही व्हिडिओ आणि या सगळ्या गोष्टी दाखवल्या गेल्या. सुरुवात ताज्या ताज्या प्रकरणापासून करूया. राज्याचे माजी विरोधी पक्षनेते, हे विरोधी पक्षनेते पद विधान परिषदेतलं तर विरोधी पक्षनेते पद आहे का पक्षविरोधी नेते पद आहे लवकर कळत नाही. ते विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आपल्या ट्विटरवर एक व्हिडिओ व्हायरल केला आणि ओळखा पाहू आमदार कोण अशी क्वीज ठेवली. ते व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. लोकांनी हे प्रकरण महेंद्र दळवी या आमदारापर्यंत जोडलं आणि महेंद्र दळवींनी देखील या प्रकरणात आपण केस करणार असल्याचं सांगितलं. मानहानीची, अब्रू नुकसानीची अंबादास दानवेंच्या वरती केस करणार असल्याचं सांगितलं. एक आमदार व्हिडिओ कॉलवर बघतो आहे आणि दुसऱ्या बाजूला नोटांची बंडलं मोजण्याचं काम चालू आहे असं ते एकूण व्हिडिओ तो होता. हा बघितला. नंबर 2, राज्याचे मंत्री, समाज कल्याण मंत्री शिरसाट, संजय शिरसाट हे आपल्या घरात नोटांनी भरलेल्या बॅग सगट दिसले बेडरूममध्ये. त्यांचं ते बेडरूम, त्या बेडरूममध्ये कुत्रं, त्याच्यासोबत नोटा आणि संजय शिरसाट. म्हणजे संजय शिरसाटांच्या बेडरूममध्ये कुत्रं होतं दाखवायचं होतं का नोटा होत्या दाखवायच्या होत्या मला माहित नाही, पण त्या दाखवल्या गेल्या. आता बेडरूममध्ये कुत्र्याच्या शिवाय दुसरं कुणी अपेक्षित असेल तर ते कशाला दाखवतील बिचारे, पण दुसऱ्याला बोलवतील तरी कशाला, पण त्या दाखवल्या गेल्या. तोही व्हिडिओ बघून घ्या. आणि तिसरं एक गाजलेलं प्रकरण ते म्हणजे निलेश राणे यांनी केलेलं प्रकरण. त्याचाही व्हिडिओ बघायचा आहे ना, बघून घ्या.
हे पैसे इकडे हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी, बरोबर आहे. हे पैसे मला मी किती आहेत मी मोजले नाही, ते तुम्ही मोजा. एकच घर नाही.
8-10 घरं आहेत जिथे सन्माननीय चव्हाण साहेब हे पैसे जमा करतायत मालवणमध्ये.
एका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या घरी काही कोटी रुपये रक्कम बॅगमध्ये असल्याचं राणे म्हणाले. बघा, तीन प्रकरणं, तिन्हीतही एक साम्य, नोटाची बंडले सापडली. मग काय, प्रचंड पैशाचा वापर झाला आहे, प्रचंड पैसे वापरली गेली आहेत. नगरपालिका, नगर परिषद निवडणुकीमध्ये, नगरपंचायत निवडणुकीमध्ये भाजपने पैशाचा महापूर आणलेला आहे, महायुतीच्या पक्षाने पैशाचा महापूर आणलेला आहे, पैशाच्या जोरावर निवडणुका जिंकल्या आहेत. म्हणायला मोकळं सोपं आहे. यांना निकाल आधी कळालाय का काय मला माहित नाही. पैशाच्या जोरावर त्यांनी निवडणुका जिंकल्यात हे आधीच घोषित करून टाकायला, आपण आधीच हरलोत हे घोषित करण्यासारखं आहे. मुळात हे असे पैसे त्या त्या लोकांच्या घरात असतात का? बॅगमधून 500ची काही बंडलं डोकावली म्हणजे बॅगमधून काही लोकांच्या 500ची बंडलं डोकावली म्हणजे 1 कोटी रुपये, 5 कोटी रुपये असतात असं आहे का? मुळात 500च्या एका बंडलाचे होतात फक्त 50,000 रुपये. 1 लाखात 2 बंडले म्हणजे 10 लाखात 20 बंडले. 1 कोटी करायचं असेल तर 200 बंडल लागतील. मी तीनही व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, यात 1 कोटी दिसायला तुम्हाला एवढी बंडलं दिसतायत का? जरा बघून घ्या, नीट बघा. 200 बंडलं दिसतायत का? म्हणजे एकूण दिसणाऱ्या बंडलांच्या मध्ये ही रक्कम 1 कोटीपर्यंत सुद्धा जात नाही, अजिबात जात नाही. याला काय म्हणायचं? बरं, दुसरं, अशी कॅश जनरेट होत नाही का कुठेच? सोनाराच्या दुकानात अशी कॅश जनरेट होते. खूप चालणाऱ्या हॉटेल्समध्ये अशी कॅश जनरेट होते. बँकांच्या मध्ये अशी बंडलं दिसतात. मी बँकांच्या मध्ये यासाठी उल्लेख करतोय की जेव्हा नोटबंदी झाली आणि 2000ची बंडलं आली होती तेव्हा बँकेतल्या चेस्ट बँकेतली बंडलं दाखवून 2000च्या नोटांचा साठा बाहेर कसा आला असा प्रश्न विचारला गेला होता. पण दिल्लीतल्या झेंडेवाल्यांच्या चेस्टमधला हा व्हिडिओ आहे हे पुन्हा उघड झालं होतं. कुठेही होऊ शकते असा नोटांचा साठा. एखाद्या महाविद्यालयात ऍडमिशनच्या वेळी झालेली रक्कम ही अशीच गोळा करून बांधून ठेवली जाते. खाजगी महाविद्यालयात ही रक्कम जास्त दिसते, कारण एका वेळी लाखभर रुपये, 1.5 लाख रुपये फीसचे भरलेले असतात आणि 5-25 ऍडमिशन झाले तरीही मोठ्या प्रमाणात ही रक्कम दिसायला सोपं जातं. कुठलीही ही रक्कम असू शकते. एखादा व्यावसायिक 10-5 लाख रुपये आपल्या घरी कॅशमध्ये ठेवतो. मी असा दावा करत नाही की ही सगळी वैध रक्कम असेल, यातली ब्लॅकची रक्कम सुद्धा असू शकते. आणि असा कोणताही माणूस नाही की जो या प्रकारचं काम करत नाही, असा कोणताही माणूस नाही. जुन्या पुराण्या व्हिडिओला एखाद्या व्हिडिओ जोडून तिथे कॅश होती असं दाखवलं जाऊ शकतं. राणे जी बॅग दाखवत होते त्या बॅगमध्ये 5 कोटी बसू शकतात का, हा माझा प्रश्न आहे. असेल तर कोणी बसवून दाखवावेत. 200 बंडल त्या बॅगमध्ये बसू शकतात का? आणि त्याचं ओझं किती होईल, ती बॅग तुटून जाईल. साध्या सरळ गोष्टी लोकांना कळत नाहीत. दुसऱ्याचे पैसे खूप दाखवले की त्यावर वाटेल ते भाष्य करता येतं अशी स्थिती असते. आणि कसं आहे, एकदा दाखवून टाकायचं, बघा बघा पैसे 10 लाख असतील तरी 1 कोटी म्हणायला मोकळे, 1 कोटी असतील तरी 10 कोटी म्हणायला मोकळे, अशी ती स्थिती असते. माझा पुढचा प्रश्न आहे, असे पैसे कोणाकडे नसतात? सोपं आहे. तुम्हाला बादशाह अकबर बादशाह आणि बिरबलाची गोष्ट माहिती आहे का? ती बेगमशी संबंधित आहे. तुडुंब जेवण झालं एकदा दरबारात, बरं संपल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला कुणाला ढेकरा येईपर्यंत, आता ढेकरा येण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, कुणाला खालून ढेकरा येतात, कुणाला वरून ढेकरा येतात. अकबर बिचारा वरून ढेकरा देत होता अब करत, तर चुकून बेगमला वरून ढेकर आलीच नाही, ती खालून ढेकर आली, म्हणजे बेगम पादली. सोपं, कशाला उगाच लांब लांब करत जायचं. अकबराला राग आला, आपली बेगम अशी जोरात हवा सोडणार, आपली बायको, अपमान झाला वाटलं त्याला. त्यानं सांगितलं, बेगम जा तुझे छोड दिया. मग बेगम गेली, ती बिरबलाकडे गेली. ती म्हणाली, बिरबला असं असं झालंय, महाराजांनी मला खाविंदनी मला सोडलंय, आता तूच वाचव बाबा. ते म्हणाले थोडे दिवसात.
दिवस थंडीचे आणि अचानक बिरबल पहाटे पहाटे अकबराच्या दरबारात गेला, घरात गेला. अकबर झोपलेला, बिरबलाला प्रवेश असायचा आणि त्याने उठवलं, म्हणलं खावीन खावीन उठा. म्हणलं काय रे, आपल्या शाही उद्यानात म्हणले मोत्यांचा पाऊस पडलाय. ते म्हणले हा चल बरं. छोटे छोटे दिवे लावलेले, सगळ्या गवतांवर मोतीच मोती. म्हणले वेचा मग हे मोती, काय मौल्यवान मोती आहेत. ते म्हणला खावीन थांबा, ज्यानं खालून ढेकर दिली नाही त्यालाच हे मोती वेचता येतील, नाही तर पाणी होऊन जाईल. म्हणला. ते म्हणला हा. बोलवले दोन चार शिपाई, म्हणले अरे वेचा मोती. ते म्हणले साहेब आपली खालून ढेकर रोज जाते. ते बिरबलाला म्हणलं अरे तू, ते म्हणलं आपण आहे त्यातलेच, टच्चून हाणलं की होतच म्हणले. महाराज म्हणले आपण, ते म्हणले आपण आहे त्यातलेच. ते म्हणलं राजा तूही त्यातलाच, तर बेगमला का सोडला रे? मग बादशाला उपरती झाली, बादशानं घेतलं बोलवून, अरे राजकारणी किड्यांनो, सगळे त्यातलेच, दुसऱ्याचे उघड कशाला करताय आणि तेही खोटेपणा करत? वस्तुस्थिती काय आहे हे सांगणं आवश्यक आहे की नाही? का फक्त राजकीय डावपेच आखायचा आहे, सोशल मीडियावर एखाद्याला बदनामी करायची आहे, नरेटिव्ह पसरायचा आहे, म्हणून अशा स्वरूपाच्या नोटा दाखवायच्या? आणि नोटा दाखवल्या की लोकांना काय, इतक्या नोटा आल्या कुठून, आल्या कशा, असं विचारणारी अनेक असतात आणि मग ती चर्चा सुरू होते. आपल्याकडं दुःख शाश्वत आहे, मला मिळालं नाही याची वेदना प्रचंड असते आणि त्याहीपेक्षा मोठी वेदना असते त्याला कसं मिळालं. हे त्याला कसं मिळालं वाले वेदनावाले याला जास्त पसरवत राहतात आणि मग एवढी एवढी गोष्ट एवढी व्हायला वेळ लागत नाही. नरेटिव्ह पसरवणं यालाच म्हणतात, एवढं लक्षात ठेवा. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.